मध्ये प्राप्त करू शकलो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून सुद्धा महायुती म्हणून आम्ही सामोरं जाण्याचा विचार वरिष्ठ पातळीवरती जरूर त्या ठिकाणी करतो आहोत. पण त्या त्या महानगरपालिकेमध्ये त्या त्या जिल्ह्यातील राजकीय परिस्थितीचं आपल्या प्रमुख पदाधिकारी, विधानसभा सदस्य, पक्षाचे अध्यक्ष, माजी महापौर या सर्वांशी चर्चा करून आम्ही त्या संदर्भातला अंतिम निर्णय त्या ठिकाणी घेणार आहोत.
महायुतीत लढणार का पुणे महापालिका? कसं काय ठरलंय?
मी असं म्हटलं की राज्य पातळीवरती सगळ्या निवडणुका महायुतीमध्ये लढाव्या असं समन्वय समितीच्या औपचारिक चर्चेमध्ये एक आम्ही निर्णयास्पद आलेलो आहोत. पण तरीही राज्यातल्या वेगवेगळ्या महापालिका, आता मुंबई महापालिका असेल, ठाणे असेल, पुणे असेल, संभाजीनगर, नागपूर, वेगवेगळ्या महापालिकेमध्ये वेगवेगळी राजकीय परिस्थिती आहे. अशा वेळेला तिथले पदाधिकारी, तिथले विधानसभा सदस्य यांचे मत आम्ही जाणून घेऊ, भारतीय जनता पक्ष सुद्धा जाणून घेईल, शिवसेना सुद्धा जाणून घेईल, समन्वय समितीमध्ये आम्ही बसू आणि मग तीन नेते जे आहेत, देवेंद्रजी, अजितदादा आणि एकनाथराव, या संदर्भातला योग्य तो निर्णय घेऊ.
कार्यालयाचं उद्घाटन झालंय. सकाळी रोहित पवारांनी टीका अशी केली आहे की पॉश कार्यालय केले, कारण लोकही पॉश येतात तिथे तुमच्यासारखी. पॉश आहे, पैसा आहे म्हणून एवढं मोठं कार्यालयाचं उद्घाटन होतं.
सोन्याचा चमचा घेऊन आलेल्यांना मी ज्या खेड्यातून आलो त्याची जाण त्यांना असू शकणार नाही आणि त्याची जाण असायला जरा जरा एक मिनिट, एक त्यांची जाण असायला, कारण मला पंच्याऐंशी ला राजीव गांधी या देशाचे पंतप्रधान आणि ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष असताना इंडियन नॅशनल काँग्रेसचं हाताचा पंजाच्या उमेदवारी मिळाली होती, त्याला त्यांचा जन्मही झाला नव्हता.
नाही, ते म्हणतात
त्यामुळे त्यांनी फारसा टीका आमच्या पक्षपणावरती किंवा कार्यालयावरती करण्याचा प्रयत्न करू नये. प्रत्येक कार्यालय आपापला नेता आपापल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करत असतो. पार्थ पवारांनी याच्यामध्ये मेहनत घेतली, त्याचा मला आनंद आहे.
ते दादांचा पक्ष तुम्ही हायजॅक केला, म्हणजे कोकणच्या नेतृत्वाने वगैरे.
कोकणच्या नेत्याने हायजॅक केला पक्ष.
हे सांगतो की त्यांना माझा आणि दादांचं अतूट असं नातं, ऋणानुबंधाचं संबंध हे त्यांना कधीच आवडलेले नव्हते. तर पहिल्यापासूनच त्यांच्या मनामध्ये द्वेष असं म्हणण्यापेक्षा, असूया असं म्हणण्यापेक्षा काही पूर्वग्रह दूषित त्यांची मानसिकता कदाचित असेल.
हे खंडणी सगळे सगळे पडते बघायचं तुम्हाला.
मला काय फारसं त्याबद्दल काय मत व्यक्त करायचं नाही. दादांचं आणि माझं काय नातं आहे ते समज महाराष्ट्राला त्या ठिकाणी माहिती आहे. मला त्याच्यावरती काय स्पष्टीकरण करण्याची आवश्यकता आहे.
सूरज चव्हाणच्या प्रकरणावरून आता टीका होत चालली की दादा पण म्हणाले की त्या बैठकीला दादा नव्हते. कुणी सूरज चव्हाणला घ्यायला लावलं? कारण लातूरमध्ये सगळा गोंधळ झाला, तो तुम्ही सगळा बघितला होता, तुम्ही त्या लोकांशी पण बोलला होता. सूरज चव्हाणला तुम्ही घेतलं की पक्षाने निर्णय घेतला?
पक्षाच्या कोर ग्रुपनी या संदर्भातला निर्णय घेतला.
नाही, दादांचं असं स्टेटमेंट आलं की मला माहित नाही, मी
धन्यवाद.
हा, म्हणजे
माहिती घेऊन बोलतो.
दादा राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. पक्षामध्ये पक्षामध्ये सामूहिकरित्या निर्णय त्या ठिकाणी घेतले जात असतात. पक्षाच्या कोर ग्रुपनी या संदर्भातला निर्णय घेतला. धन्यवाद.
बरं, आता हे महापालिका आणि झेडपीचं कसं स्वाभाविक की आता पटेल साहेबांनी घोषितच केलं तुम्ही सगळ्या जागांची तयारी वगैरे.
एक असं आहे की नियोजन करत असताना उद्या महायुती म्हणून निवडणूक लढताना सुद्धा तुम्हाला प्रभाग पद्धती चार सदस्यांची असल्यामुळे सर्व जागांचा अभ्यास असला पाहिजे. त्यामध्ये पन्नास टक्के जागा आरक्षित असतील महिलांसाठी, सत्तावीस टक्के जागा ओबीसी साठी आरक्षित असतील, काही ठिकाणी एससी साठी जागा आरक्षित असणार स्वाभाविकपणाने लोकसंख्येनुसार. त्या दृष्टिकोनातून तुम्ही अभ्यास करून तयारी करा असं त्यांना सूचित करायचं होतं. वेगळं काही नाही.
स्वभावाचं नाही ना.
एक असं आहे की मी मगाशी निश्चितपणे सांगितलं की महायुतीच्या समन्वय समितीमध्ये या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुती म्हणून लढवाव्यात अशी आमची चर्चा झालेली आहे. तथापि राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यात, जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघात आणि वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये वेगवेगळी राजकीय परिस्थिती आहे. अशा वेळेला त्याचा आम्ही आढावाही घेऊन समन्वय समितीमध्ये बसू आणि मग अंतिम निर्णय हे तीन नेते त्या ठिकाणी घेतील.
भुजबळ गोगावलेंचं नाही,
साहेब आज नाशिकमध्ये असं म्हणाले की नाशिकचा सगळा कारभार हा अ, माझ्याकडेच असणार आहे, मीच पाहणार आहे नाशिकचं सगळं. तर अ, अप्रत्यक्षरित्या त्यांनी पालकमंत्री पदावर पुन्हा दावा केलेला आहे. तुमच्या महायुतीमध्ये नाशिक आणि रायगडचा पालकमंत्री पदाचा तिढा नेमका कधी सुटणार आहे आणि भुजबळांना पुन्हा पालकमंत्री पद दिलं जाईल का?
तेव्हा भुजबळ साहेब काय कॉन्टेक्स्ट मध्ये बोलले मी त्यांचं मत काय ऐकलेलं नाही. एक नक्की आहे की ते पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत. दीर्घकाळ महाराष्ट्राच्या राजकारणात एकोणीसशे पंच्याऐंशी साली ते विधानसभेवरती निर्वाचित झाले, दोन वेळा महापौर झाले, ते एकमेव नेते आहेत. स्वाभाविकपणाने त्यांचं ते म्हणणं कदाचित पक्ष संघटनेच्या बाबतीमध्ये असू शकतं. सरकारच्या बाबतीमध्ये पालकमंत्र्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांच्या अधिकारात आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री बसून नाशिक आणि रायगडचा योग्य तो निर्णय लवकरात लवकर घेतील.
रायगडचा निकाल झाल्याचं नाही जणू. आता जवळपास
नाही, असं नाही, असं होत नाही. ध्वजावंदनाच्या दृष्टिकोनातून सरकारने त्या संदर्भातला निर्णय घेतला. पालकमंत्र्याचा निर्णय अजूनही अनिर्णित आहे. योग्य वेळेला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या संदर्भातला निर्णय नक्की घेतील.
झेंडावंदन मिळालं ताईंना म्हणून.
मी ते सांगितलं की या दोन बाबी भिन्न आहेत. ध्वजारोहण करणं ज्या ठिकाणी पालकमंत्री नाही त्या ठिकाणी कोणाला ध्वजारोहण करण्याचा अधिकार म्हणजे कुणी करावं हे सरकार त्या ठिकाणी ठरवत असतं, माननीय मुख्यमंत्री ठरवतात. त्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी नाशिकला गिरीश महाजन, रायगडला आदित्य तटकरे यांनी ध्वजारोहण करावं अशा वेळीचं ठरलं. सव्वीस जानेवारी एक मेला सुद्धा याच पद्धतीने झालं होतं. पालकमंत्र्याच्या बाबतीमध्ये हे तिघे नेते एकत्रित बसतील आणि निर्णय करतील. धन्यवाद.